नाशिकमधील कळवण तालुक्यामध्ये चणकापूर धरण हा त्या ठिकाणील जनतेचा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या धरणाचा फायदा जवळपासच्या सर्व गावांना तसेच तालुक्यांना सुद्धा होत असतो. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर जलसंपदा विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधीर पगार सर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, या धरणाचा जो फायदा आहे तो तुमच्या जवळपासच्या कुठल्या गावांना आणि कोणत्या तालुक्यांना होतो, काय सांगा?
खरं तर चणकापूर धरण हे या पाच जिल्ह्यांमधलं, म्हणजे जो रेव्हेन्यू नाशिक रेव्हेन्यू विभाग आहे त्याच्यातलं सर्वात जुनं धरण आहे. हे धरणाचं काम एकोणीसशे तीन साली सुरू झालं आणि एकोणीसशे अकरा साली ते पूर्ण झालेलं आहे. आता जवळजवळ एकशे तेरा वर्ष ह्या धरणाला पूर्ण झालेली आहेत. आणि कसमादे म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा या परिसराचा कायापालट या शंभर एकशे एकशे तेरा वर्षात या धरणामुळे झालेला आहे. कळवण, देवळा, सटाणा आणि मालेगाव या चार तालुक्यांचा सिंचन शेतीसाठी पाणी आणि तसंच पिण्यासाठी आणि औद्योगिक एम आय डी सीसाठी सुद्धा या धरणाचं पाणी दिलं जातं. आणि एक मोठा आर्थिक स्तर या धरणाच्या पाण्यामुळे या जनतेचा वाढलेला आहे. आणि पाटबंधारे खात्यात काम करत असताना गेली तीन वर्षापासून मी या धरणावर काम करतोय. जुनं धरण असल्यामुळे अतिशय पावसाळ्यात खूप काळजी घ्यावी लागते, कारण बोरगाव वगैरे त्या भागात सह्याद्रीची रेंज असल्यामुळे तिथे खूप पाऊस पडतो आणि अतिशय अलर्ट मोडमध्ये आम्हाला पावसाळ्याच्या काळात राहावं लागतं. आणि माझ्या स्टाफच्या साहाय्याने मी ते काम चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, या धरणामध्ये जे कामाचं स्वरूप आहे याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
हे बेसिकली या धरणातनं आम्ही पिण्यासाठी आणि सिंचनासाठी पाणी देत असतो आणि त्याचं मग दरवर्षाचं नियोजन असतं. पंधरा ऑक्टोबरला धरणात किती पाणी आहे आणि त्याच्याप्रमाणे मग पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कालवा सल्लागार समिती असते आणि त्या समितीची मीटिंग त्या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असतात, बाकीचेही हे राजकारणातले काही लोक जिल्हा परिषदेचे असतील, पंचायत समितीचे असतात, ते असतात. आणि नगरपालिकांना आम्ही पाणी पुरवठा करतो, पंचायत समितींच्या काही गावांना आम्ही पाणी पुरवठा करतो. त्यामुळे ते सर्व अधिकारी त्या मिटिंगला उपस्थित असतात आणि आमचे अधिकारी आम्ही जे नियोजन केलेलं आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या समोर ते मांडतो आम्ही आणि जिल्हाधिकारी त्याचे सचिव असतात. आणि मग त्या दिवशी जे प्लॅनिंग ठरतं तर त्या वर्षातलं सर्व सिंचन, बिगर सिंचन पाणी वापर जो आहे तो त्या ठिकाणी ठरत असतो आणि त्याच्याप्रमाणे आम्ही पाण्याचे रोटेशन ठरवतो आणि ह्या या तारखेला साधारण पाणी सुटेल असं आम्ही शेतकऱ्यांपर्यंत कळवतो आणि त्याच दिवशी ते नियोजन झालेलं असतं पूर्ण वर्षाचं.
सर, हे रोटेशन सोडताना कुणाचा त्याच्यामध्ये आदेश लागतो आणि कुणाच्या परवानगीमध्ये तुम्हाला हे काम करावं लागतं?
अगदी बरोबर प्रश्न आहे हा.
खरं तर पालकमंत्र्यांनी एकदा ती मिटिंग घेतल्यानंतर त्याचं शेड्यूल पूर्ण ठरलेलं असतं आणि सिंचनासाठी तर आम्ही पाटबंधारे विभागाच आम्हाला अधिकार आहे तो, पण पिण्याच्या पाण्यासाठी आणि आकस्मिकमध्ये जे छोट्या छोट्या गावांसाठी रिझर्वेशन केलेलं असतं पिण्यासाठी, तर त्याच्यासाठी कलेक्टर साहेबांचे आदेश आम्हाला मिळतात. आणि नदीने पाणी सोडायचं असतं, कालव्याने पाणी सोडायचं असतं आणि पाणी उचल खूप होते, त्यामुळे जिल्हाधिकारी त्याच वेळेस एम एस सी बीला सुद्धा पत्र देतात की अनधिकृत उपसा होऊ नये म्हणून लाईट त्या भागातली बंद केली जाते. पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा कलेक्टर साहेब त्यावेळेस पत्र देतात, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पत्र देतात आणि असं एकत्रित आम्ही सर्वजण व्यवस्थित प्लॅनिंग करून ते पाणी शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत, शेवटच्या त्या बिगर सिंचन ज्याचा वापर आहे त्याच्यापर्यंत कसं पोहोचेल याच्यासाठी आम्ही काळजी घेत असतो.
सर, हे जे व्यवस्थापन तुम्ही करत असतात यामध्ये अडचणी कुठल्या कुठल्या येतात, काय सांगा?
अगदी बरोबर आहे. अडचणी तर खूप आहेत. अडचण तर बेसिकली हीच आहे की माझ्याकडे माझ्या उपविभागात एकशे दहा लोकांचा सँक्शन स्टाफ आहे आणि माझ्याकडे आता फक्त सत्तावीस लोक काम करतायत आणि हा फार म्हणजे साधारण पंचवीस टक्केच स्टाफ आज शासनाकडे आहे. आमचं भाग्य आहे की हा मोबाईल आल्यामुळे आम्ही सिंचन करू शकतो हे व्यवस्थापन एवढ्या कमी स्टाफमध्ये. कारण पूर्वी जर कालव्याला पाणी सोडलं किंवा नदीला पाणी सोडलं तर आमचा कॅनॉल इन्स्पेक्टर तिथे प्रत्यक्षात गेल्यापर्यंत त्याला कळायचं नाही की पाणी कुठपर्यंत पोचलेलं आहे. आज मोबाईलमुळे असं आहे की तिथल्या एखाद्या शेतकऱ्याला आपण फोन केला किंवा तिथल्या ग्रामपंचायतीतल्या त्या कोतवालाला फोन केला तर तो आपल्याला सांगतो, साहेब पाणी इथपर्यंत आलेलं आहे. आणि मग आमचं नियोजन थोडं सोपं होतं. एवढ्या कमी स्टाफमध्ये खरं तर ही कसरत आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की दिवसेंदिवस पाण्याचं महत्त्व सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला त्याच्या शेतीसाठी पाणी पाहिजे, बिगर सिंचन वापर पिण्यासाठीच मॅक्सिमम धरणांचं पाणी आता वापरलं जातं आहे. आणि याच्यापुढे तर खरंच ही तारेवरची कसरत आहे सिंचन व्यवस्थापन करणं. पण गावकरी शेतकरी हे सुद्धा चांगलं सहकार्य करत असतात. आपण जर त्यांच्यात जाऊन चांगलं काम केलं, त्यांच्याशी संवाद ठेवला तर स्वतःहून ते आपल्याला सपोर्ट करायला तयार असतात. आणि मग ह्या दोघांच्या एकत्रित एफर्ट्समुळे सिंचनाचं काम आम्ही पूर्ण करतो.
सर, सध्या धरणामध्ये पाण्याचा साठा किती शिल्लक आहे?
आत्ता सध्या धरणामध्ये बेचाळीस टक्के पाण्याचा साठा आहे. खरं तर ह्यावर्षी आपल्या नाशिक जिल्ह्याचीच परिस्थिती पाण्यासाठी वाईट आहे. जरी चणकापूर धरण हे नव्याण्णव टक्के भरलेलं होतं, पण पाऊस कमी झाल्यामुळे वॉटर टेबल खाली गेलेलं आहे. आणि काही भागांमध्ये मालेगाव साईड किंवा देवळ्याच्या भागामध्ये तर धरणं भरलेले पण नाही, जे छोटी छोटी धरणं आहेत ती. आणि मग जे रोटेशन आम्ही मेमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी सोडणार होतो त्याची मागणी आत्ताच एप्रिलमध्ये व्हायला लागलेली आहे. आणि मग आता एप्रिलला जर आपण त्यांना पाणी दिलं आणि तर पुढे काय, जर पाऊस लांबला जुलै ऑगस्टला तर मग काय परिस्थिती होईल याचंसुद्धा आम्हाला नियोजन ठेवून पुढचं काम करायला बऱ्याच वेळा रोष पण घ्यावा लागतो. आणि त्यांची जेन्युअन मागणी असते की पिकं जर करपायला लागली शेतातली तर त्या बिचाराचा जीव जळतो शेतकऱ्याचा, पण आम्हालाही ते पाणी शेवटपर्यंत कसं, शेवटी पिण्याच्या पाण्याला पहिलं प्राधान्य आहे. कारण पिण्यालाच जर पाणी नसलं तर जास्त अजून समाजाचे हाल होऊ शकतात. शेतीला एक वेळ पाणी एखाद्या वर्षी कमी मिळालं, पण जर पिण्यालाच पाणी नसलं तर पिण्याची प्रायोरिटी पहिली असते आणि त्याच्याप्रमाणे आम्ही त्याचं नियोजन करत असतो. यावर्षी थोडी हलाखीची परिस्थिती आहे, थोडं नियोजन अतिशय काटेकोरपणे करावं लागणार आहे, पण आम आमचे प्रयत्न चालू आहेत ते. आणि जर पाऊस जून जुलैमध्ये आला तर मग फारशी अडचण होणार नाही.
सर, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि लोकांना शेतीसाठी पाण्याची गरज भासते. सध्या काही एखादं आवर्तन सोडा अशी काही शेतकऱ्यांची मागणी आहे का?
हां, आता तर आवर्तन तेच सांगतो मी, आता आवर्तन थोडंसं लेट होतं, पण आता अर्ली मागणी आहे थोडीशी लोकांची. आम्ही थोडंसं त्यांना दोन चार दिवस पाच दिवस जसं पुढे ढकलता येईल तेवढं ढकलत असतो आणि तो टाईम पिरियड कमी करत असतो. पण तरी आता आमचं दुसरं रोटेशन साधारण आता मार्च एंडच्या किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सोडावं लागेल.
अशा पद्धतीनं चणकापूर डॅमचे उपविभागीय अधिकारी सुधीर पगार यांनी धरणासंदर्भात सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन मनोज साठेंसह Dadasaheb Ubale, S C N news, Nashik.